मुंबई विद्यापीठाच्या कोकण विभागांतर्गत विभाग चारच्या आंतरमहाविद्यालयीन पुरुष आणि महिला बॅडमिंटन स्पर्धेला आजपासून सुरुवात झाली आहे. या स्पर्धेचं यजमानपद कुडाळच्या संत राऊळ महाराज महाविद्यालय यांना मिळालं आहे. आज सकाळी संत राऊळ महाराज महाविद्यालयाच्या इंडोर बॅडमिंटन कोर्टवर या स्पर्धेला सुरुवात झाली. एक ऑक्टोबरला या स्पर्धेची सांगता होणार असून रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यामधून मुंबई विद्यापीठाच्या विभागस्तरीय स्पर्धेसाठी यातून संघ निवडला जाणार आहे. कोकण विभागातून या स्पर्धेत एकशे सहासष्ट स्पर्धक सहभागी झाले आहेत. कोकण विभागातील युवक क्रीडापटूंना संधी आणि प्रोत्साहन मिळावा या उद्देशानं मुंबई विद्यापीठाच्या कोकण विभागीय विभाग चार आंतरमहाविद्यालयीन पुरुष आणि महिला बॅडमिंटन स्पर्धेचं आयोजन पहिल्यांदाच सिंधुदुर्ग जिल्ह्यात होत असून संत राऊळ महाराज महाविद्यालयाला या स्पर्धेचं यजमानपद मिळालं आहे. महाविद्यालयाच्या बॅडमिंटन कोर्टवर या स्पर्धेचा शुभारंभ कराची महाराष्ट्रीय शिक्षण प्रसारक मंडळाचे पदाधिकारी अनंत वैद्य यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून झालं. यावेळी कमशिल्प मंडळाचे सुरेश चव्हाण, प्राचार्य डॉक्टर स्मिता सुरवसे, माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट निलांगी रांगणेकर, कोकण विभाग क्रीडा समिती सचिव प्राध्यापक चंद्रकांत नाईक, उपसचिव लांजा कॉलेजचे शशांक उपशेटे, सदस्य प्राध्यापक राम कदम, प्राध्यापक जयसिंग नाईक, महाविद्यालय क्रीडा विभाग प्रमुख डॉक्टर प्रकाश मसूरकर व्यासपीठावर उपस्थित होते. त्यांचं स्वागत कॉलेजच्या प्राचार्या डॉक्टर स्मिता सुरवसे यांनी केलं. यावेळी बोलताना अनंत वैद्य यांनी स्पर्धेसाठी आलेल्या सर्व खेळाडूंचं स्वागत करून त्यांना शुभेच्छा दिल्या. कमशिप्र मंडळानं यू जी सीच्या सहकार्यानं एक कोटी पंचवीस लाख रुपये खर्च करून ऑलिम्पिक दर्जाचं हे बॅडमिंटन कोर्ट उभारलं आहे. अशा लाकडी कोर्टवर खेळायचं खेळाडूंचं स्वप्न असतं, त्यामुळे इथली स्पर्धा खूप चांगली होईल असं सांगून त्यांनी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या.
आमच्या संस्थेने, कराची महाराष्ट्रीय शिक्षण प्रसारक मंडळाने हे ज्यावेळेला उभारायचं ठरवलं, याला आपल्या यू जी सी मार्फत फक्त पस्तीस लाख रुपये ग्रँट मिळाली. आमच्या इकडे त्यावेळेला गौण खनिज त्याला बंदी होती, त्यामुळे काम रेंगाळलं आणि टेक्निकॅलिटी आली. संस्थेने जवळपास आणि नव्वद लाख रुपये घातले, म्हणजे हे एक कोटी पंचवीस लाखाचं हे सगळं बांधलेलं आहे. ऑलिम्पिक लेवलचं हे आहे. या ठिकाणी ह्याचं छप्पर करायला स्पेशल कोल्हापूरहून ट्रेन्स आणल्या आल्या, क्रेन मोठ्या, आणि त्यांनी हे छप्पर उभारणी केलेली आहे. हे तुमचं जे ज्याच्यावर तुम्ही खेळता ते जे कोर्ट आहे ते अमेरिकन सेडारचं बनवलेलं आहे. ह्याचं काम फक्त भारतातली एक कंपनी करते, त्याला आणून आम्ही हे सगळं काम करून घेतलं. म्हणजे ह्या कोर्टचीच किंमत काही लाखात जाते, की जेणेकरून मुलांना अत्यंत शास्त्रशुद्ध, त्यांना कोणतीही इंजुरी होऊ नये हा दृष्टिकोन आम्ही ठेवलेला आहे. यात आमचा कमर्शियल दृष्टिकोन संस्थेचा नाही, कारण आमची शैक्षणिक संस्था आहे आणि त्याच्यामुळे आमची इच्छा एकच आहे की याचा लाभ विद्यापीठाने आणि तुम्ही सर्व कॉलेजेसनी घेतलात.
आमच्या संस्थेशी आणि कॉलेजच्या ॲडमिनिस्ट्रेशनशी संपर्क साधून तर निदान याचा सगळ्याचा मेंटेनन्स निघेल एवढे जरी आम्हाला पैसे मिळाले तरी आम्हाला ते पुरेसे आहे. तर तुम्ही, माझी एवढीच इच्छा आहे की स्पोर्ट्समध्ये आपले लोक फार कमी आहेत, शहरी लोकांना ते मिळतं, आपल्या गावातल्या लोकांना ते मिळावं हा त्याचा उद्देश आहे आणि त्याचा फायदा सर्वांनी घ्यावा आणि आपण सर्व शिक्षकांनी आणि क्रीडाप्रेमींनी त्याला सहकार्य करावं. फक्त अपेक्षा एवढीच आहे की एका विशिष्ट शिस्तीत हे कोर्ट वापरलं पाहिजे.
प्राचार्य डॉक्टर स्मिता सुरवसे यांनी देखील खेळाडूंना शुभेच्छा देऊन मुंबई विद्यापीठानं या स्पर्धेचं आयोजन करण्याची संधी दिल्याबद्दल विद्यापीठाचे आभार मानले.
अ, सर्वप्रथम मुंबई विद्यापीठाचे आभार की आम्ही जेव्हा मागणी केली की आम्हाला बॅडमिंटन स्पर्धा घ्यायची आहे, त्यांनी त्या मान्य केल्या आणि आमच्या इथे माझ्या मते सिंधुदुर्ग जिल्ह्यात पहिल्यांदाच बॅडमिंटन स्पर्धा होत आहेत. सो पहिल्यांदा मुंबई विद्यापीठाचे क्रीडा विभागाचे आभार. आम्ही आमच्या परीने पूर्ण प्रयत्न केलेले आहेत की ह्या दोन दिवसीय ज्या मॅचेस होणार आहेत त्या अत्यंत व्यवस्थित पार पडाव्यात. सकाळी आठ वाजल्यापासूनच आज ह्या मॅचेस सुरू झालेल्या आहेत आणि हा निव्वळ एका व्यक्तीने केलेला प्रयत्न नसतो, तर ही पूर्ण एस आर एम महाविद्यालयाची जी पूर्ण टीम आहे, ज्याच्यामध्ये arts, commerce, science, B A B, B M S, C S I T सगळ्याच प्राध्यापकांनी ह्याच्यात मदत केलेली आहे. माझे स्टुडंट व्हॉलेंटियर्स जे गेले दोन दिवस इथे राबत आहेत या कोर्टसाठी, कोर्टच्या बाहेरच्या परिसरासाठी, त्या सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना शुभेच्छा. सर्वोत्कृष्ट संघ आपल्या कोकण विभागातर्फे निवडला जावा आणि तो मुंबईतही सगळ्यात पहिला यावा अशी मी प्रार्थना करते. पुन्हा एकदा सगळ्यांना अभिनंदन आणि best wishes for your best future.
Sant Raul Maharaj महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थी संघ अध्यक्ष ॲडव्होकेट निलांगी रांगणेकर यांनी देखील आपल्या मनोगतातून स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या.
छोट्या छोट्या स्पर्धांमधनं आपण भाग घेऊन आपलं जे खेळातलं कौशल्य आहे ते कौशल्य वाढत असतं आणि त्यामुळे ह्या स्पर्धा खूप आपल्या म- दृष्टीने महत्त्वाच्या असतात. या ठिकाणी या कॉलेजने एक स्पर्धा आयोजित केल्या त्याबद्दल त्यांचे आभार, मुंबई युनिव्हर्सिटीचे आभार आणि आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थिती दिली, दर्शवली आणि आपण या स्पर्धेमध्ये भाग घेतला याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार. सर्व प्लेयर्सना मी बेस्ट विशेस देते. मला निश्चित माहिती आहे की प्रत्येक माणूस स्पर्धक काय विजयी होणार नाही, उपविजेता होणार नाही, पण मला हेही खात्री आहे की आपण जाताना नवीन काहीतरी शिकून जाणार आहात. या स्पर्धेच्या माध्यमातून नवीन काहीतरी स्किल आपण शिकून जाणार आहात.
या स्पर्धेत तीन जिल्ह्यातील तेहतीस महाविद्यालयांपैकी तेरा महाविद्यालयातून साठ मुली आणि वीस महाविद्यालयातून एकशे सहा मुलगे असे एकूण एकशे सहासष्ट स्पर्धक सहभागी झाल्याचं कोकण विभाग क्रीडा उप समितीचे उपसचिव शशांक उपशेटे यांनी सांगितलं.
मुंबई विद्यापीठ मुंबई कोकण विभाग चार आंतर महाविद्यालयीन बॅडमिंटन मुले आणि मुली स्पर्धा आयोजक संत राऊळ महाराज महाविद्यालय कुडाळ या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या आहेत. या अ, आंतर महाविद्यालय बॅडमिंटन स्पर्धेसाठी एकूण कोकण विभागातून मुलींच्या अ, विभागामध्ये तेरा महाविद्यालयातून साठ मुली सहभागी झालेल्या आहेत, तर मुलांच्या अ, संघामध्ये एकूण वीस महाविद्यालयांमधून एकशे सहा मुलं या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. या आंतर महाविद्यालयीन स्पर्धेमधून कोकण विभागाचा सात मुलांचा आणि पाच मुलींचा स- संघ निवडून तो मुंबई विद्यापीठाच्या आंतरविभागीय बॅडमिंटन स्पर्धेसाठी या ठिकाणी सहभागी होणार आहे.
तीस सप्टेंबर आणि एक ऑक्टोबर असे दोन दिवस ही स्पर्धा चालणार आहे. या स्पर्धेतून मुंबई विद्यापीठ अंतर्गत विभागस्तरीय स्पर्धेसाठी मुलगे आणि मुलींचे संघ निवडले जाणार आहेत. या स्पर्धेसाठी ऑफिशियल्स म्हणून जयेश धुरी, प्रथमेश राणे, प्रद्युम जाधव, तबस्सुम शेख, आदित्य ठाकूर हे काम पाहत आहेत. यावेळी संत राऊळ महाराज महाविद्यालय कुडाळ क्रीडा विभाग समितीचे क्रीडा विभाग समन्वयक प्राध्यापक डॉक्टर पी बी मसूरकर, सदस्य प्राध्यापक सदाशिव प्रभू, प्राध्यापक एस आर चौगुले, प्राध्यापक सौ जी एस ठाकूर, प्राध्यापक पी व्ही सावंत, प्राध्यापक काजल मातोंडकर, प्राध्यापक आर के सावंत, प्राध्यापक राज चव्हाण, प्राध्यापक ए एम कानशिडे, प्राध्यापक डॉक्टर आर जी गावडे तसंच क्रीडा शिक्षक क्रिस्टन रॉड्रिग्ज, प्राध्यापक रवींद्र ठाकूर उपस्थित होते. शुभारंभ कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन प्राध्यापक अजित कानशिडे यांनी केलं. यावेळी स्पर्धक, महाविद्यालयीन विद्यार्थी, शिक्षक आणि क्रीडाप्रेमी नागरिक उपस्थित होते.